नमस्कार मित्रांनो, काल एक भव्य दिवस मैदान पार पडलं आहे किरण केसरी. आणि या मैदान मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राच्या जोडीचं आतुरता होती, संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की ही जोड पळावी अशी. दशमेध केसरी बकासुर आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 ही जोडी मित्रांनो जुळून आली. मित्रांनो या गाडीने घाटाला सुट्टा निकाल घेतला आणि सेमीसाठी पात्र. पण मित्रांनो सेमीमध्ये कुठेतरी निकालावरती थोडंसं स्पीड कमी पडलं आणि या जोडीची हार झाली. असं मित्रांनो खेळ म्हणल्यावर कोणीतरी जिंकणार तेव्हाच कोणीतरी हारणार. पण मित्रांनो असंच अजून एक मैदान पार पडतंय आणि त्या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे. मित्रांनो 11 तारखेला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, रोकडेश्वर केसरी, घोटवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. म्हणजेच मित्रांनो हे बकासूरसाठी होम ग्राउंड असणार आहे आणि त्यामुळेच सर्वत्र एक चर्चा चालू आहे की बकासूर या मैदानासाठी 100% पाळणार आहे, 100% सज्ज सज्ज झाला आहे. पण मित्रांनो खरंच बकासूर या मैदानामध्ये पाळणार का? कारण मित्रांनो याच दिवशी म्हणजेच 11 तारखेला अजून एक बिनजोडचं मैदान पार पडते, ओवळे बिनजोड मैदान, ज्या मैदान मित्रांनो बकासूर आणि सोन्याविरुद्ध मथुर मेहबूब एक शर्यत झाली होती आणि तेव्हा बकासूर आणि सोन्या जिंकले होते. असंच हे मैदान या वर्षीचं पार पडतंय आणि याच मैदानात बकासूर 100% पाहताना दिसणार मित्रांनो. मग बकासूर येणार म्हणल्यावर बकासूरचा पायरा कोण? तर मित्रांनो 99.99% बकासूरसोबत आपल्याला घोटकरांचा छोटा सर्जा पाहताना दिसू शकतो. पण मित्रांनो छोटी मैया बडे मैया 12 दिवसानंतर एकत्र पाहताना दिसू शकतात. तर मित्रांनो बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, बकासूर या मैदानात बिनजोडचा मानकरी होईल का आणि सर्जासोबतच पाहताना दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा.